आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत करतो. चला, आम्ही आता भर पावसात चाललोय आंघोळीला. थंडी लागते तरी पण आम्ही आंघोळीला चाललोय. बघू, आंघोळीला पाणी असलं तर आंघोळ करायची, नाही तर नाही. आम्ही चाललो आता आंघोळीला आणि माझ्यासोबत चौघे पाच जण आहेत आणि ती पुढे चाललेत. तर बघू आता, पाणी असला तर असला, नाही तर नाही. असला तर आंघोळ करायची, नसला तर पावसात भिजत यायचं. तर चला दाखवतो. ती बघा पुढं चालले, ते बघा. माझ्यासोबत पाच चौघ जण आहेत, पाच जण. आता पोवायला आमची सवंगडी बघा, हे बघा. हा वेदांग, वेदांग हाय कर. हा चिराग, हा शितू बॉडी बिल्डर. हे बघा किती दाखवतोय. तर चालला आम्ही. बघा पाऊस बघा. हा आम्ही पहिला इथे धरण बांधायचो दगडांनी आणि ह्याच्यात आम्ही पोहायचो. पण आता काय, इथे आता कोण पोहत नाही, लहान पोरं पोहतात. इथे खोल म्हणजे जस्ट आमच्या छाती एवढा पाणी व्हायचं. ते बघा मस्ती. हा जय, मेहुल, हे बघा.
अरे चल आता जेव्हा.
मस्ती. तर बघा, तुम्हाला दाखवतो कसं जायचं. त्यातल्या बावीस चालला, तुम्हाला दाखवतो रोड कसा आहे. बघा, पर्याला पण पाणी लागलंय. बघा पर्याला पाणी. भर पावसात पावायला गाराटला तरी चालेल, तरी पावायचा सोडायचा नाही. बघा, पुढे चालत चालले. तर चला आता भेटू आपण डायरेक्ट उड्या मारत.
आंघोळी करणार आहे.
मी इथूनच येतोय. रेस्क्यू टीम. इथं कुठं पाणी? हा थांब.
सॉरी सॉरी.
ते.
लवकर.
मी भिजला.
पोस्टर.
अबक अबक. जंगलातून बघा जंगल, छत्र्या बित्र्या बघा. बघा माझ्या पाठी दोघं जण आहेत, पाठी दोघं जण आहेत.
येताना बघा त्या छत्र्यांना विचारणार नाही कोण. खरी कोकणात हीच मज्जा अशी पोहायला बिहायला जायची पावसात. काटा लागला बघा, बघा कसे चाललेत. मी पडायचो बिडायचो. तर बघा आता खोंडीतल्या बावीत लगेच जवळ आली आहे. तर बघा आली जवळ, दाखवतो तुम्हाला खोंडीतली बाव. आईला खरा स्वर्ग सुख म्हणजे कोकण. बघा बघा जरा इथला गाळ काढतोय मी.
येऊन गेला बस शॅम्पू.
गाळ काढतो जरा. बघा तिथे किती आहे.
बाहेर नको
उठ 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 जरा जरा उठ सितू उठ. खोंडातली पूर्ण भरले. जरा ब्राईटनेस ब्राईटनेस कमी. हा बघा.
असं सुंदर असं आकार म्हणजे आमची खोंडातली बाव.
हा बघा खाली इथे खोल आहे. बाकी ह्या रील ह्या इकडची जरा रील पोस्ट केली आहे, तुम्ही बघा नक्कीच. हा बघा आमचा वेदांग. आता पहिली उडी कोण मारतोय?
वेदांत तांबट.
जरा वेदांग उडी मारलीस की जरा ही कचरा काढ.
Parth Aadvilkar पहिली उडी मारताय. आमच्या
तर फायनली आम्ही पोहोचलो आता खोंडातल्या बावीत. तर बघा खोंडातली बाव कशी भरले. तर आता मी पोहतो बघा, आता नक्कीच बघा या व्हिडिओला पूर्ण बघा. तर चला.
एकदम सूर एकदम डायसारखी मारत आहे.
तर मंडळी जरा पहिली उडी मारली, पाणी गार काय नाही,
गरम आहे.
गरम आहे. उडी मारली तर मस्त वाटले जरा पोहून.
हे दगड शॉट पारतो, दगड आहे काय?
तर आता परत पोहतोय.
एक मित्र निसर्ग मित्र भेटला आपल्याला.
तर हा निसर्ग मित्र भेटला, तुम्हाला दाखवतो निसर्ग मित्र.
ए मामूद असेल निसर्ग मित्र करत कर.
हा बघा, ए, ये जवळ ये, जवळ ये. बघा इथे.
हा बिलकुल बोल, ये बाबू वरती या.
हे मला छत्री दाखव, माझा फोन दिसतोय.
ते फोन दिसतोय.
हा बघा, हा बघा, हा बघा.
अरे आपल्याकडे रेस्क्यू टीम आलेली आहे.
रेस्क्यू टीम.
उडी मारायला पण कंटाळा आला.
ए तिथंच तिथं, ए वरती नको, वरती घे त्याला, वरती घे, वरती घे.
अरे वर मोठी काटे थांब. वेदांत पाण्यात गेला ना.
तो बघ आतमध्ये चाललाय.
अरे यार शितू चुती साला दे ना. पहिल्याच दिवशी काय काय बघायला भेटतं.
गेला त्यानंतर देतोय काठी.
मस्त. पावसात उड्या मारणे म्हणजे हे सुख फक्त कोकणातच आहे. तर बघा दाखवतो तुम्हाला. या! या!
अरे अरे अरे
लागला काय तुला खेचतोय?
पागल आहे. आपण चप्पल काढणार रे. सिटूला चप्पल पाहिजे. टाक. टाक.
हा.
ते तू टाका, आरबीआय डायरेक्ट तू टाकतो, तू राहिल्या.
माहिती आहे, लागतो मला.
हा, डोक्यात पाणी असतं.
उभा टाकला तरी उभा. काही या ब्लॉकबस्टरला सूर टाकता येत नाही. इथं.
हा, दिसतात, दिसतात.
हे काटा आहे.
ये. मी दमलो रांडीच्या.
नाही, मी येणार, दुःख करणार.
रांडीच्या तिसरी उडी आहे त्याची. अरे मी हाय, अरे ये.
अरे उचल अरे, माझ्या हातात काय काय झालं.
वाव.
अरे जावं ना मुलीला.
त्याला दादाने माझ्याकडे दिला मुद्दाम.
हे पाड्या, चप्पल वाली गं. चप्पल वाली.
जाणं.
हे पाड्या.
आता आमचा पोहून झालं, गारटला छाप. आमचा पोहून झालेला आहे आता आमच्या गावच्या स्विमिंग पूलमध्ये. तुम्ही बघितलं तसं कसा आहे आमच्या गावचा स्विमिंग पूल. आणि मी दरवर्षी तिथेच पोहतो, गणपतीला आलो तरी तर तिथेच पोहतो. तर बघा आमच्या काल पाऊस आलेला, तरी बघा कसं काय पावसानं भरलंय. हा, नाही ते घरी लय गारटला होता. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, बाय बाय. ए, इथे ढेंगा उचलू काय? ते आता फोन गारटला.